बीड जिल्ह्यामध्ये यंदा तीन लाख हेक्टरवर सोयाबीनचा पेरा झालाय आणि त्याच्यावर आता यावर्षी सुद्धा गोगलगायींचं संकट आल्याचं पाहायला मिळतंय. सोयाबीनचे अंकुर फुटताच आता गोगलगायीचा हल्ला त्याच्यावर होतोय आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. नेमकं काय या संदर्भातली परिस्थिती आहे सांगतायत आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे.
बीड जिल्ह्यात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सोयाबीनचा पेरा केला आहे, परंतु आता या सोयाबीनवर गोगलगाईचं संकट आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या संख्येने गोगलगाई या गोगलगाईचा प्रादुर्भाव झाल्याने आता हे सोयाबीनचे पीकच संकटात असल्याचे दिसत आहे. आपण पाहू शकतो, सध्या आपण बीड तालुक्यातीलच एका शेतामध्ये आहोत. या ठिकाणी सोयाबीनची पेरणी केली आहे, परंतु या सोयाबीनवर आता गोगलगाईचा प्रादुर्भाव झाला आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने या गोगलगाई येत असून त्या पीकच फस्त करून टाकत असल्याचे दिसतंय. आपण पाहू शकतो या शेतकऱ्यांनी या गोगलगाई जमा केल्या तर या किती संख्येने आहेत बघा. अशाच पद्धतीने या संपूर्ण शेतामध्ये या गोगलगाई दिसून येत असून आता या गोगलगाईवर नेमका काय उपाययोजना करावी आणि यांच्यापासून या सोयाबीनचं रक्षण कसं करावं असा प्रश्न या शेतकऱ्यांना पडला आहे. आपल्यासोबत जिल्ह्याचे कृषी अधिकारी आहेत, आपण त्यांची संवाद साधूया, नेमकं जाणून घेऊया कशा पद्धतीने याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी उपाययोजना करायची. काय सांगाल सर, बीड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सोयाबीन आहे, परंतु गोगलगाईचं देखील संकट आहे, काय सांगाल?
गेल्या तीन वर्षापासून आपल्याला गोगलगाईचा प्रादुर्भाव जाणवतो आहे. बांध स्वच्छ ठेवणे हा त्यावरती पर्याय आहे. त्यासोबत बांधावरती चुन्याची पावडर मारणं यामुळे सुद्धा गोगलगाईंना जो प्रादुर्भाव तो आटोक्यात येतो. आणि याशिवाय शेतात प्रादुर्भाव झाला तर सायंकाळच्या वेळी एका एकरामध्ये साधारण सात आठ ठिकाणी जे गवताचे ढीग उभे करून ढीग जमा केले.
मागच्या वर्षी तर खूप प्रादुर्भाव होता. यावर्षी काय केलं आम्ही, मागची परिस्थिती बघून यावर्षी सोयाबीनचा पेरा दाट केल्यामुळं थोडी नुकसानीची घट कमी झाली. कारण यावर्षी काय झालं आणि थोडा धोधो पाऊस आल्यामुळं जी गोगलगाईला खाण्याचं प्रमाण जे वाढणार होतं ते थोडं कमी झालं, पण कडी काटाने गोगलगाईचा खूप मोठा परिणाम झालेला आहे सोयाबीन पिकावरती.
किमान कमीत कमी यातून नुकसान व्हावं हाच उद्देश या कृषी विभागाचा आहे. आता यावर कायमस्वरूपी उपाययोजना कधी येते किंवा एकदम ठोस उपाययोजना कधी होते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उदय नागरगोजे, pudhari news, बीड.